गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः। गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। आज गुरुपौर्णिमा, ज्ञान, निष्ठा आणि कृतज्ञतेचा पवित्र दिवस. गुरुपौर्णिमा म्हणजे आद्य गुरु महर्षी व्यास यांचा जन्मदिवस, ज्यांनी मानव जातीस अमूल्य ज्ञानसंपदा दिली. म्हणूनच ही व्यास पौर्णिमा म्हणूनही ओळखली जाते. गुरु म्हणजे काय? गुरु म्हणजे केवळ शिकवणारा नव्हे, तर जीवनाला दिशा देणारा, अस्तित्वाला अर्थ देणारा प्रकाशस्तंभ म्हणजे गुरु. तो आपल्या प्रत्येक यशामागील खरा आधार असतो. शिस्त, मूल्य आणि ज्ञानाचं बीज आपल्या अंतरात पेरणारा असतो. आज गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं आयुष्याच्या प्रवासात भेटलेल्या प्रत्येक ज्ञात अज्ञात गुरुला कृतज्ञतापूर्वक मनपूर्वक वंदन. ज्यांनी शिकवलं, समजावलं, सावरलं, अनुभव देऊन घडवलं, त्या सर्व गुरूंना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. वंदन करुनी चरणी गुरूंना अर्पण भाव, त्यांच्यामुळेच लाभे जीवनाला ठाव.